शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या बरोबर साडेचार वाजलेले आहेत आणि साडेचार वाजताना काही अलार्म लावायची गरज नाही, काही नाही, बरोबर साडेचारला जाग येते म्हणजे येते. चुलीतली तर चुलीतली राख भरून काढलेली आणि चूल पेटवून घ्यायची. आणि चूल पेटवायची म्हणजे भाकरी करायला आहे ना चांगला तोपर्यंत हार पडतो. आणि पाणी इथं आपलं चुलीवर तापतंच तापतं, चुलीवरच पाणी आपलं आहे तापवायचं. तर आणि सकाळी ना साडेचार वाजता उठ आपल्याला जर का लवकर उठायचं असेल ना तर एक दोन दिवस हे करायचं आपण, म्हणजे असं उठ उठण्यासाठी हे करून आपण अलाराम मोबाईलवर हे ते लावून ठेवून उठू शकतो. पण तिसऱ्या दिवशी ना लावायची गरज लागत नाही, काय नाही, बरोबर त्या टायमिंगला जाग येते. पण आपण काय करतो, मरगळ घेतो, हातरुणातून उठायचं नाही पटकीनं, तसंच पडून राहायचं. पडून राहिलं की मरगळ येते. त्याच्यामुळे उठल्याबरोबर आहे ना, उठल्याबरोबर आपण जे कपड्याच्या आपल्या घड्या घालायच्या आणि उठून बाजूला व्हायचं. मग आपले म्हणजे अंगातले म्हणजे मरगळ असते ना ते झटकून उठायचं, लगेचच हे होतं. आणि झाडं असायला असावं वाटते तर, पण ह्याचा पाला झाडा पडायचं म्हणलं ना तर खरंच नाकी नऊ येते. तर पाऊन आणि पाला झडतो हे ठीक आहे, पण पाऊस पण इतका झाला आहे ना त्याच्यामुळं जास्त पावसामुळं पण झाडाचे पाला आहे ना पिवळा पडतोय आणि पिवळा पाला पडल्याला खाली सारखं ते पानगळ होतेच होते. आणि तरी पण टप्प्याटप्प्यात झाडून काढते. दोन दिवस म्हणजे तीन दिव दोन दिवस, एक दिवस इकडचं अर्ध्यापासून इकडं हौदाकडली बाजू, इकडं अंगणातलं, एक दिवस इकडं गायांच्या तिकडचं समोरचं, जवळजवळ हे दोनशे फूट अंतराचं हे सगळं एवढं हे सगळं झाडण्यासाठी आहे बघा. तरी इकडचं आता उद्या झाडू हे, तरी पण इथं आंब्याची पानगळ झालेलीच आहे. आणि सकाळी सकाळी कुठं चालायला जायची गरज नाही, काही नाही काही नाही. हौदापासून घरापर्यंत, घरापासून गायापर्यंत, गायापर्यंत हौदापर्यंत परत असं ही एक्सरसाइज रोज भारी होते. आणि बघा शेळ्या सोडल्या न सोडल्या की ह्या झाडावर येत आता. तरी पण ह्या झाडाच्या इथं शेजारी आहे ना एक आपलं जे खायचं पान आहे ना, नागिलीचं पान म्हणते ते लावलेलं आहे, पण त्याला नाही तोंड लावलेलं. आणि बघा इतकं हे झाड झाड आहे ना छान आहे चॉकलेटी पानाचं, पण ह्याचा पाला सगळा ओरबाडून खाल्ला आहे शेळ्यांनी. एकदम डेरेदार असं होतं, छान दिसत होतं, पण सगळा पाला ह्याचा शेळ्यांनी खाऊन घेतलेला आहे. आणि उठल्याबरोबर इथं चालत चालत थोडंसं तोंड धुवून घेतलं, ब्रश करून घेतलं. आणि इथं आहे ना आज आहे ना आपल्याला जे शेवग्याचं पाला असतो ना त्याचं पाणी पे घेणार आहोत आपण, त्याचं पाणी पिणार आहोत. आणि पाला जो आहे ना शेवग्याचा हिरवागार असा शेंड्याचा आहे ना तो घ्यायचा, पिवळे पडलेले पानं घ्यायचे नाहीत. आणि ह्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे धुवून घेतलेले ना. तुम्ही म्हणाल की हिने पाणी पान हे जे आणलेले शेवग्याचे हे धुतले नाहीत, तर हौदावर येतानाच ते धुवून आणलेले होते. आणि ते पाला सगळा ओरबाडून ह्या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. एक अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे, हे दोघांसाठी केलेले आहे, साहेबांसाठी माझ्यासाठी. तर अर्धा लिटरच आहे ना, म्हणजे एक कपभर तरी त्यातलं पाणी उकळून उकळून असं कमी झालं पाहिजे, इतकं आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर बघा हे किती हिरवागार असा पाला आहे ह्या शेवग्याचा आणि काहीसुद्धा नाही ह्यानी, म्हणजे काहीच नाही ह्याचं, काही होत नाही ह्यानी हे. आणि आयुर्वेदिक आहे चांगलं.
ह्याने त्रास काहीच नसतो. तर हे पाणी उकळून घेतल्याने बघा उकळायचं, हे पातेलं गच्च भरलेलं होतं, तर उकळून उकळून पाणी हे एकदम कमी झालेलं आहे. एक कप दीड कप पाण्याचा अंदाज कमी झालेला आहे. आणि ह्याचं इतकं तापमान झालेलं आहे आता पाण्याचं, ह्याला गार होण्यासाठी ना एकदम थंड होण्यासाठी पिण्यायोग्य होण्यासाठी ह्याला एक अर्धा तास तरी लागेल. तर हे गाळून ठेवू आणि अर्ध्या तासानंतर मग आपण हे पाणी घेऊ. तर गाळून गाळून ठेवल्यानंतर आहे ना ह्याला एक अर्धा तास बाजूला ठेवू, तोपर्यंत दुसरं काम करू. आणि आंघोळ करून घेतलेली आणि सगळं उलटं गायांच्या तिकडलं आपलं शेण पाणी काहीही झालेलं नाही, तरी पण इकडं घरातलं उरकून घेतलेलं आहे, कारण सुनबाई थोडं माहेरी गेलेले आहेत. मग तिकडं क हे करायला लागली इतक्या लवकर, मग कसं जे त्याचं रो एक रुटीन असतं, साडेपाचच्या नंतर गायाकडे किंवा सहा साडेपाच ते सहा ह्या अंदाजाने आपण जातो. आणि तिकडे गेले की लगेचच गाया उभा राहतात, उठून की लगेच ओरडायला सुरू करतात. तर इथं लगोलग लगेचच आणि तोपर्यंत चांगलं फटफट झालेलं आहे, एकदम उजडायला लागलेले. तर देवपूजा करून घेतलेली आणि तुळशीला पण कार्तिकी स्नान पण हे का ह्या महिन्यातच असतंच असतं, पण मी नाही करत आहे, म्हणजे होत नाही, व्हायला काय नाही त्याला, पण ह्या गायांच्या ह्यानी होत नाही. आणि कोणी आमुष्या लागल्यापासून करतं, कोणी पौर्णिमेपासून करतं ना, अशी रांगोळी काढली, एवढी काय रांगोळी जमत नाही, पण जशी येते तशी काढून घेतलेली. तर कोणी कोणी पौर्णिमापासून पण करतं, पंधरा दिवस कार्तिकी स्नान होतं त्यांचं. तर बघा तोपर्यंत उजडून असं एकदम फटफट झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी ना सकाळचं वातावरण असं काही आमच्या घराच्या बाजूला असतं, असं हे सूर्य उगवताना ना सकाळी सकाळी. आणि कोंबड्यांचा कालवा बघा, तीन वाजल्यापासून कालवा ह्यांचा, आणि ह्या झाडाच्या शेंड्यात बसतात, त्याच्यामुळं सगळीकडं आवाज इतका घुमतो ना ह्यांचा, ह्या कोंबड्यांचा. आणि कोंबडं पण जास्त झाले, ते सहा कोंबडं आहेत आपल्याकडं. तर हे पाणी एकदम थंड झालेलं आहे आता, आणि हे पाणी पिऊ पिऊन घेऊ एवढं. आणि फक्त शेण टाकलं आज, शेण टाकलं आणि खुराक चारवून घेतलं आणि स्वयंपाकाला लागलेले. आपल्याला लसूण लावायचं आहे, त्याच्यामुळं उरकून घ्यायचं स्वयंपाकाचं लवकर. आणि उभा राहून करायला नको वाटतं, पायाला गोळे येते. सकाळपासून पण असं सारखं चालायचं चालायचं आणि असं उभा राह चाल चालायचं म्हणलं की काही नाही होतं, पण एकदम असं उभा राहिलं रव राहायचं म्हणलं ना किचन ओट्याजवळ तर नको वाटतं, पायाला गोळे येतात. आणि बघा आमची मंगू चपाती तव्यावर टाकली नाही टाकली की तिला बरोबर वास येतो, ती तीच. आणि तसं तिला म्हणजे एक एक ते एक तीन कोरा चपाती ती खाते गरम गरम, पण थोडी थोडी टाकावं लागते, एकदाच टाकली तर खात नाही. आणि बघा हिला पिल्लं पण आहेत लहान लहान, त्याच्यामुळं जरा वसवस जास्तच करते. चपात्या करून घेतल्या आता. आणि इथं थोडीशी सुकी बटाट्याची ह्या भाजी करून घ्यायची आपल्याला. तसे पातळ असे बटाट्याचे काप करून घेतले, जे डब्यामध्ये ना आई द्यायची ही बटाट्याची भाजी मोकळी, ह्याला पाण्याचा कसलाच वापर करायचा नाही, साधे साधे मसाले टाकायचे, ह्यात काय वेगळं काहीही करायचं नाही आपल्याला. जिरे मोहरीची फोडणी दिलेली, लसूण इथं ठेचून घेतलेला, जे लसूण आहे ना लसूण टाकून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आणि हळद, हळद लगेच ह्याच्यामध्ये टाकायची, मग त्याच्यामुळे ना बटाट्याला हळद आणि मीठ लगेच टाकून घेतलं की ह्याला चांगलं पाणी सुटतं, आपल्याला दुसरं पाणी टाकायची काही गरज नाही.
आणि जास्तीचे काही मसाले टाकायचे नाहीत, जे आपलं रोजचे आहे थोडंच फार तेच टाकणार आहोत आपण. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याला अंगचं पाणी सुटतं, मीठ मीठ हळद टाकून घेतले ना लगू पाणी ह्याला सुटतं, दुसरं पाणी आपल्याला टाकायचे नाही. आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची, नंतर पण थोडीशी कोथिंबीर टाकू, पण थोडीशी अशी वाफरलेली वाफळलेली जी कोथिंबीर आहे ना ती आवडते मला हे करायला, त्याच्यामुळे ह्याच्यावर पण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली. आणि एक पाच मिनटं आपण झाकण ठेवू. आणि झाकण ठेवल्यानंतर आपला बटाटा आहे ना मऊसूद असा शिजलेला आहे ना. आत्ता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मसाला टाकून घेऊ, काही नाही जे ठेवणीतलं आपलं काळं तिखट आहे ना ते थोडंसं टाकलेलं आहे. आणि सुहाना मसाला एक चमच्याभर टाकून घेतलेलं आहे. आणि आत्ता थोडंसं शेंगदाण्याचं शेंगदाण्याचं कुठं नंतर टाक, सुरुवातीला काही टाक नाही टाकलं ना टाकायचं नाही, नंतर टाकायचं नाही तर करपतं ते, आणि करपलं की मग ठसकाही लागू शकतो, करपट ही भाजी लागू शकते. त्याच्यामुळं अगोदर बटाटा थोडंसं मोकळं, ह्याला पाण्याचा कसला वापर करायचा नाही, तर अशा पद्धतीने बटाटा करायचा. जो की डब्यात आई ही डब्यात आहे ना टिफिनमध्ये आपल्याला शाळेमध्ये ही बटाट्याची भाजी अशी करून देत होती.
मंडळी, तुम्ही गावरान भेंडीचं झाड बघितलंय का? तर तुम्हाला गावरान भेंडीचं झाड दाखवते. तर बघा, याला भेंड्या आलेल्या आहेत आणि आपण ह्या भेंड्या काढणार आहोत. तुम्हाला दाखवतो याच्या भेंड्या.
आणि ही भेंडी काढायला ना थोडासा काहीतरी हातात कपडा किंवा हँड ग्लोव्ज काहीतरी लागतेच लागतात, पण आत्ता मी काहीच नाही आणलेलं. आणि अचानक ही भेंडी दिसली, एक जवळजवळ एक वर्ष झालं असं ही भेंडी खाल्लेली नाही, त्याच्यामुळे आता हे घेऊ तोडून तोडूनच न्यायचं, आत्ता ह्याला परत यायला नको वापस. आणि हे वाकडी भेंडी दिसती, खरा तुम्हाला वाटत असेल ही किडकी, पण अजिबात नाही, एकदम चांगल्या मस्त अशा भेंड्या आहेत बघा ह्या. तर काढून घेतलेल्या आहेत. फक्त थोडंसं असं ओढताना आहे ना सरळ ओढायचं, जर का उलटा आपण थोडासा हे झालं ना तर ह्याचे जे काटे आहेत ना तर ते आपल्या हातात घुसतात. तर एवढी अशी भेंडी आपली निघलेली आहे सगळी दोन झाडाला.
प्रत्येकाने हे परवडत नाही ते परवडत नाही म्हणून कसं ग हे म्हणजे पुन्हा पुन्हा तर कसं व्हायचंय, कोणी पैशाची पिकं करायची, असलं छोटं मोठं तर कोणी करेनाच गेले आहे का नाही.
हां आणि आपल्याला लसूण लावायचं आहे. आणि हे कुड्यातून हे म्हणजे ज्या मोठी कुडी असते त्यातून आपल्याला वेगळा करून घ्यायच्यात ह्या बारक्या पाकळ्या ह्याच्या. आणि हे छोटं मोठं पिकं कोणी करायला कोणी आता जरा हे करायला तर कुणी पण असे मोठे मोठे पैशाचे पैशाचे पिकं करतात, तर हे हे करणार. आणि एक वर्ष झालं पण तसंच इतका लसूण आपण पेरून घेतला आणि आहे असा शेळ्यांना खाऊ घातला आपण लसूण. त्याला भावच नव्हता, वीस रुपये किलोच आज दोन दोन वर्षापूर्वी. आणि गेल्या वर्षी चारशे रुपये किलो लसूण होता. तर गेल्या वर्षी लावला होता पण ज्वारीच्या ह्यानी आपला लसूण आला नाही, वसवाजी पडलं, सावली पडली त्याच्यावर. तर इथं सारा ओढून घेते. आणि अगोदर सारे ओढून घ्यायचं का काही कळानं गेलं आहे. मेथी घास असं बारक्या ट्रॅक्टरने पेरला पण जातो किंवा असं टाकला पण जातो हाताने.
तर काही कळानं गेले आणि खालच्या साईडला थोडीशी हराळे, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं तिथंही करायचे, त्यामुळे पेरून नाही चालणार आहे. अगोदर सारे ओढावं लागते आणि सारे ओढून आपल्याला व्यवस्थित असे नवसरून साडे सारे आहेत ना सगळे व्यवस्थित टामटे काढ हे करून नंतरच आपल्याला मेथी घास टाकणार आहोत आपण. पण आत्ता त्याचा सीझन नाही, थोडीशी थंडी सुटायला पाहिजे. अजून पण उष्णताच आहे, ऊन पडतंय, ऊन तर इथून पुढं असतंच, पण ह्या उष्णतेत पण म्हणजे उष्णता आहे, त्याच्यामुळं आता अजून थंडी सुटलेली नाही, थंडी सुटायला पाहिजे आपल्याला मेथी घास टाकताना. त्याच्यामुळे एक महिनाभर आपण थांबणार आहोत. आणि हे मुगाचं रान आहे, सगळं नीट करून ठेवलेलं आहे. फक्त आता थोडीशी थंडीचं असं वातावरण झालं डिसेंबर ते जानेवारी ह्या महिन्यामध्ये, तर आपण टाकून घेऊ. आणि हे लावायला इतकं किचकट आहे ह्याला. आणि ह्या गावरान लसूण आहे एकदम, हे गावरान लसूण आहे थोडासा लालसर असतो आणि बारीक बारीक पाकळ्या लावायला बराच वेळ जाणार आहे ह्याला. इतका उन्हाचा कडाका भयंकर पडलेला आहे. बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजताच हे सारा एक वडायला दोन किलो लसूण फोडून ज्या कुड्या आहेत त्याच्या पाकळ्या बाजूला करायला एक दोन तास गेलेले आहेत, एक दीड तास गेलेला आहे, दोन तास नाही दीड तास गेलेला आहे आपला सारा हे ओढून घ्यायला. आणि हे एवढा सारा ओरडा आहे तो पुरेसा होत नाही, अजून थोडासा आपल्याला ओढावंच लागेल, पण जितकं लागेल तसं आपण पुढं थोडं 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 ओढत घेऊ. आणि लसूण लावायला इथं सुरुवात केलेली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.